सध्या सर्वच क्षेत्रांना महागाईची झळ बसते. वर्षभरात प्रॉपर्टी टॅक्स, लाईट बिल आणि पाणीपट्टीच्या दरात सुद्धा वाढ झाली आहे आणि त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील नाभिक समाजानं केस आणि दाढीसाठी वीस टक्के दरवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. आजपासूनच या निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री बसणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सलून व्यवसायामध्ये मोठे बदल झालेले आहेत आणि त्यामुळे सलून व्यवसायामध्ये मोठी गुंतवणूक करावी लागते. परिणामी दाढी आणि कटिंगचे दर वाढवल्याचं सलून व्यावसायिकांनी सांगितलंय. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दाढीचे जुने दर होते पन्नास रुपये, नवे दर असतील सत्तर रुपये. तर केस कापण्याचे जुने दर होते ऐंशी रुपये आणि आता नवे दर आहेत शंभर रुपये.
धंद्यात वाढलेली तीव्र स्पर्धा, वाढलेले विविध प्रकारचे कर, कॉस्मेटिकमध्ये वाढ वा झालेली वाढ, अशा बरेच गोष्टी आणि नवीन ह्या फ्रँचायसी आलेल्या आहेत मोठमोठ्या कंपन्या, त्यामुळं आम्हाला धंद्यात इन्व्हेस्टमेंट करावी लागत आहे. आणखीन आमच्या नाभिक समाजाच्या बैठकीत दरवाढीचा प्रस्ताव सादर झालेला आहे वीस टक्केचा, त्यामुळं नाविलाज असतो की दरवाढ आम्हाला करण्यात येत आहे.